मोठ्या लाभासह इच्छापूर्ती, विचलित होईल कर्माची गती. शब्दांची शक्ती ही तलवारीपेक्षा जास्त असते. मिथुन राशीचं मुख्य शस्त्र म्हणजे वाणी आहे. हृदय हे तुमचं खरं साम्राज्य आहे. तुमचे विचार दोन असतात, वाटा दोन असतात, पण उशिरा का होईना तुमचा निर्णय योग्यच असतो, कारण तो विचारपूर्वक घेतलेला असतो. त्यानुसार या महिन्यात तुम्ही वागणार आहात. नमस्कार, मी astroguru dr jyoti joshi सर्वांचं स्वागत करते. आपण ऑक्टोबर दोन हजार पंचवीस या महिन्याचं राशी भविष्य समजून घेत आहोत. त्यात आज मिथुन राशीच्या जातकांसाठी हा महिना कसा राहील हे समजून घेणार आहोत. सोबतच व्हिडिओच्या शेवटी मी तुम्हाला या महिन्यात करावयाचे विशेष उपाय सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत बघायला विसरू नका. व्यक्तिमत्वाच्या दृष्टीने विचार केला असता मिथुन जातकांचं व्यक्तिमत्व या महिन्यात मल्टी टॅलेंटेड असेल, कारण महिन्याच्या सुरुवातीला राशीस्वामी स्वराशीचा आणि उच्चीचा असेल. त्यानंतर तो त्रिकोण स्थानात जाऊन केंद्र त्रिकोण राजयोग निर्माण करणार आहे. राशी स्वामीवरून तुमचं व्यक्तिमत्व ठरत असतं, त्यामुळे या महिन्यातील तुमचं व्यक्तिमत्व अत्यंत सकारात्मक राहणार आहे. तुम्ही अनेक गोष्टींवर चर्चा कराल, वेळेवर कृती कराल, त्यातून धमाकेदार यश मिळवाल. हे या महिन्यात तुमचं वैशिष्ट्य असणार आहे. थोडक्यात हा महिना तुमच्या व्यक्तिमत्वाला समृद्ध व संपन्न करणारा राहील, त्यामुळे या काळाचा सदुपयोग करा. धन कुटुंब वाणी या दृष्टीने विचार केला असता मिथुन जातकांना या महिन्यात धनलाभ होण्याची शक्यता आहे, कारण गुरुदेव अठरा ऑक्टोबर रोजी तुमच्या धनस्थानात जाऊन उच्चीचे होणार आहेत. महत्त्वाची बाब म्हणजे तेथून ते तुमच्यासाठी अर्थत्रिकोण पूर्ण करणार आहेत. परंतु धनलाभ झाला म्हणून खर्चाचा अतिरेक करू नका. कुटुंबात प्रेम राहील, आनंद राहील, थोडेसे नाटकी सीन देखील होतील. या काळात तुमची वाणी गोड ठेवा, कारण तुमच्या शब्दांनी एखादा दुखावू शकतो किंवा आनंदी देखील होऊ शकतो, ही बाब लक्षात घ्या. पराक्रम व परिश्रम या दृष्टीने विचार केला असता परिश्रम हे तुमचं इंजिन आहे. तुम्ही जेवढं परिश्रम कराल, कष्ट कराल, तेवढी गाडी पुढे जाईल. तुमचे पंचमेश महिन्याच्या सुरुवातीला परिश्रम स्थानात विराजमान आहे, त्यामुळे तुम्हाला परिश्रमातून यश मिळण्याची शक्यता देखील आहे. प्रवासाचे योग निर्माण होतील, भावंडांसोबत मतभेद होतील, मात्र तेच तुमचे खरे मित्र आहेत हे लक्षात घ्या. थोडक्यात हा महिना तुमच्यासाठी परिश्रमाचा राहील, त्यातून तुम्हाला यश प्राप्त होईल. वास्तू, वाहन, जमीन, सुखशांती या सर्व दृष्टीने विचार केला असता या काळात मिथुन जातकांना सल्ला देण्यात येत आहे, तुम्ही आपल्या आईसोबत भरपूर वेळ घालवा.
तिच्या आशीर्वादाने मोठं यश प्राप्त होऊ शकतं. वाहनांचा वापर करताना काळजी घ्या, वाहनांची काळजी घ्या. घरातून निघताना स्टेपनी तपासून घ्या. काही जातक घराचं नूतनीकरण करण्याची किंवा घरात काही वस्तू खरेदी करण्याची योजना बनवतील. थोडक्यात या सर्व दृष्टीने हा महिना सकारात्मक आहे, लाभ घ्या. शिक्षण, संतती, प्रणय या दृष्टीने विचार केला असता तुमचे राशी स्वामी बुधदेव पंचम स्थानात येणार आहे. त्यामुळे शैक्षणिकदृष्ट्या हा काळ अत्यंत उत्तम म्हणता येईल. परंतु विद्यार्थ्यांचं मन दुसरीकडे धाव घेऊ शकतं, विचलित होऊ शकतं, याची काळजी घ्या. प्रेम संबंधात थोडा गोडवा निर्माण होईल, थोडे वाद होतील, कारण मंगळ ग्रह देखील तुमच्या पंचम स्थानात विराजमान आहे. संतती संदर्भात प्रगती, आनंदाच्या बातम्या कळतील. विवाह इच्छुक वधूवरांसाठी काळ शुभ आहे. या काळात विवाह जुळू शकतात, तर वैवाहिक जोडप्यांसाठी आनंदाचा म्हणता येईल. तुम्ही एकत्रित वेळ घालवाल, त्यातून सौख्य प्राप्त होईल. या काळाचा सदुपयोग करा. आरोग्य, कर्ज, स्पर्धक, हितशत्रू. मिथुन राशीसाठी या काळात थोड्या समस्या निर्माण होण्याची शक्यता आहे. विशेषतः महिन्यातील पहिल्या तीन आठवड्यामध्ये तुम्हाला काही समस्यांचा सामना करावा लागू शकतो. कर्ज कमी होण्याची शक्यता आहे. नवीन कर्ज घेऊ नका. शत्रू कुजबूज करतील, परंतु तुमच्या बुद्धिमत्तेपुढे माघार घेतील. स्पर्धेत यश मिळेल. विशेषतः करिअरशी संबंधित स्पर्धेत तुम्हाला यश प्राप्त होऊ शकतं. त्या दृष्टीने अधिक प्रयत्न करा. नोकरी व व्यवसाय या दृष्टीने विचार केला असता जे मिथुन जातक नोकरी करीत आहेत त्यांना या काळात नवीन प्रोजेक्ट मिळतील. विशेष बाब म्हणजे तुम्ही केलेल्या कार्याचं क्रेडिट देखील तुम्हाला प्राप्त होईल. व्यावसायिक जातकांना संपर्कातून लाभ होईल, नवीन संपर्क मिळतील. सर्व्हिस क्षेत्रातील जातकांना या काळात क्लायंटची संख्या वाढवून मिळणार आहे. थोडक्यात नोकरी व व्यवसाय या दोन्ही आघाड्यांवर हा महिना यशाचा, लाभाचा म्हणता येईल. या काळाचा लाभ घ्यावा. शेतकरी बंधू भगिनींच्या दृष्टीने विचार केला असता या काळात तुम्हाला थोडे अतिरिक्त परिश्रम करावे लागू शकतात. शेतमाल विक्रीसाठी एक नवीन बाजारपेठ प्राप्त होण्याची शक्यता निर्माण झालेली आहे. ज्येष्ठ नागरिकांच्या दृष्टीने या काळात तुम्ही आपल्या आरोग्याची काळजी घ्या. घरातील गप्पांनी तुम्हाला भरपूर आनंद प्राप्त होईल. जुने मित्र, नातेवाईक यांच्या भेटी होतील, त्यातून आठवणी ताज्या होतील. भाग्य व शुभसंकेत या दृष्टीने मिथुन जातकांसाठी हा महिना अनेक शुभ संकेतांनी परिपूर्ण भरलेला आहे. त्यामध्ये प्रामुख्याने सांगायचं झाल्यास तुमचे भाग्येश कर्मस्थानात विराजमान आहे, जी एक सकारात्मक बाब आहे.
त्याला आपण केंद्र त्रिकोण राजयोग म्हणू शकतो. राशी स्वामी त्रिकोण स्थानात उच्चीचा असणं देखील एक मोठा शुभ संकेत म्हणता येईल. गुरुदेव पत्रिकेतील अर्थत्रिकोण पूर्ण करणार आहेत. असे अनेक शुभ संकेत या काळात तुमच्यासाठी निर्माण झालेले आहे. त्यापासून शुभ परिणाम प्राप्त होतील. या काळाचा सदुपयोग करा. भाग्याचं सहकार्य प्राप्त होणारच आहे, मात्र त्यासोबत प्रयत्न देखील असायला हवे, त्यात कमी पडू नका. कर्माच्या दृष्टीने विचार केला असता मिथुन जातकांसाठी हा महिना फारसा शुभ म्हणता येत नाही, कारण कर्माचा थोडा विचलितपणा येईल. निर्णय घेताना गोंधळ होईल. भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला सांगतात, तुझ्या मनात शंका आली की मनच तुला खाईल, म्हणून धैर्याने निर्णय घे, तेच योग्य ठरेल. मिथुन राशीचं देखील तसंच आहे. शंकेत न राहता निर्णय घ्या, यश तुमचं असेल. मागील महिन्यात मिथुन राशी आणि भगवद्गीतेतील मार्गदर्शन या विषयावर एक व्हिडिओ केला होता, तो तुम्ही पाहिला असालच. त्याबद्दलचे तुमचे मत, तुमचे विचार कमेंट सेक्शनमध्ये अवश्य लिहा, कारण भगवद्गीता ही आपल्या सर्वांसाठी खऱ्या अर्थाने मार्गदर्शक आहे. लाभाच्या दृष्टीने विचार केला असता मिथुन राशीसाठी महिना मोठा लाभदायक म्हणता येईल. तुमची एखादी जुनी इच्छा पूर्ण होईल, त्यातून नवीन लाभ प्राप्त होईल. तुमचे लाभेश महिन्याच्या दुसऱ्या पंधरवाड्यात निचीचे होणार असल्यामुळे कितीही लाभ प्राप्त झाला तरी समाधान प्राप्त होण्याची शक्यता कमी आहे, हे लक्षात घ्या. व्यय व परदेश गमनच्या दृष्टीने विचार केला असता या काळात मिथुन जातकांचा खर्च वाढणार आहे, मात्र त्यातून नवीन अनुभव प्राप्त होतील. जवळचे आणि लांबचे अनेक प्रवास घडून येताना दिसत आहे. अनपेक्षित खर्चामुळे बजेट थोडा विस्कळीत होऊ शकतो, मात्र नंतर त्यात पुन्हा सुधार होईल. मिथुन राशीचं मन हे दोन दिशांच्या रस्त्यासारखं आहे. यापैकी नेमकं कुठे वळावं यात तुमचा गोंधळ होतो, पण एकदा तुम्ही निर्णय ठरवला की तुमची बुद्धी आणि तुमची गती तुम्हाला यशापर्यंत घेऊन जाईल. हा महिना तुमच्यासाठी कॉमेडी आणि हॅप्पी एंडिंग याचा परफेक्ट पॅकेज आहे. या महिन्याचा आनंद घ्या. आयुष्य हे सुखदुःख, उतार चढाव यांनी भरलेलं असतं. कोणताच मनुष्य पूर्णपणे सुखी, पूर्णपणे दुःखी होऊ शकत नाही. प्रत्येक दिवस प्रत्येकाला सारखा जात नाही. महिन्यातील काही दिवस सुख, समाधान, यश प्राप्त करून देणारे तर काही संघर्षाचे, अडचणीचे, तणावाचे जातात. हे सर्व मुख्यतः चंद्राच्या गोचरवरून ठरत असतं. त्या दृष्टीने मिथुन राशीसाठी पाच चौदा तेवीस हे दिवस शुभदायक, सुखदायक, यशाचे राहतील. तीन अकरा हे दिव एकवीस तीन अकरा एकवीस हे दिवस तणावाचे जातील.
या दिवसांमध्ये अडचणी, अडथळे, समस्या जाणवतील म्हणून मानसिकता तयार करून वाटचाल करा. उपायांच्या दृष्टीने ज्योतिषशास्त्रामध्ये छोटे छोटे मात्र मोठा परिणाम करणारे उपाय सांगण्यात आलेले आहेत. अशुभ गोष्टींची अशुभता कमी करण्याचं, शुभ गोष्टींची शुभता वाढवण्याचं सामर्थ्य त्यात असतं. आपल्या या चॅनलवर आपल्या कुटुंबातील सर्व व्यक्ती एक सामूहिक उपाय साधना सातत्याने करीत आहेत. एकशे शेहेचाळीस गायत्री मंत्रांपैकी रोज एक मंत्र आपण पाच लाख तीस हजार संख्या असलेल्या या कुटुंबात प्रत्येक ज्योतिषप्रेमी स्वतंत्ररित्या करीत आहे, ज्याचा देशासाठी सामूहिक उपयोग होत आहे. कम्युनिटीमध्ये आपण एक रोज मंत्र शेअर करतो, त्याचा सर्वांनी लाभ घ्यावा, उपाय करावा. ऑक्टोबर पंचवीसमध्ये कोजागिरी पौर्णिमा, नवरात्र, दसरा, लक्ष्मीपूजन, नरक चतुर्दशी, दिवाळी, भाऊबीज असे सर्व उत्सव आहे. या काळ अत्यंत शुभ मानला जातो. ग्रहस्थितीप्रमाणे प्रत्येक राशीनुसार वेगवेगळे परिणाम असतात. तुम्ही तुमच्या राशीप्रमाणे मंत्र, घरात करायची पूजा, वैदिक साधना, ब्रेसलेट धारण करणं हे करू शकतात. मिथुन राशीच्या दृष्टीने तुम्ही शुक्रवारी हिरव्या रंगाचे वस्त्र आणि मूग डाळीचं दान करा. तसंच ओम ब्राम ब्रीम ब्रौम सह बुधाय नमः या मंत्राचा जप करा. घरात करायची पूजा सांगायची झाल्यास दिवाळीमध्ये तोरण, मोगरा, पारिजातक घरामध्ये लावायला हवे. दर शुक्रवारी विष्णू सहस्त्रनामाचं पठण करायला हवं. याशिवाय तुम्ही ट्रिपल मनी हे ब्रेसलेट धारण करायला हवं. त्याचे लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे. ब्रेसलेटसोबत ते धारण करायचा शास्त्रीय विधी, मंत्र आणि माहिती पाठवण्यात येईल. अशा पद्धतीने ऑक्टोबर दोन हजार पंचवीस हा महिना मिथुन जातकांसाठी कसा असेल हे समजून घेण्यासाठी एवढी माहिती पुरेशी आहे. पुढील भागात पुढील राशीची माहिती घेऊन आपण पुन्हा भेटणार आहोत. माहिती आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तसंच कमेंट बॉक्समध्ये हर हर ज्योतिष, घर घर ज्योतिष अवश्य लिहा. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.
नमस्कार. शास्त्राचा अभ्यास करण्यासाठी माझी मराठीतून अकरा, हिंदीतून दोन अशी पुस्तकं प्रकाशित झाली आहे. विशेष बाब म्हणजे मी स्वतः संशोधित केलेली ज्योती जोशी पद्धती अर्थात जे जे पद्धती या विषयावर स्वतंत्र ग्रंथ उपलब्ध आहे, त्याचा देखील लाभ घ्यावा.
यूट्यूबची कार्यप्रणाली ही मुख्यतः लाईक, शेअर आणि सबस्क्राईबवर चालते. Please like, share and subscribe the channel. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.